Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला दिवस आणि पहिला सोमवार आहे आणि भावाचा उपवास पण आहे. भावाचा उपवास आहे तर चला तर मग आता आपल्याला आज करायची आहे साबुदाण्याची खिचडी. तर त्यासाठी आपण हे उसळ घेतलेली आहे, शाबू घेतलेला आहे. शाबूमध्ये आपण पहिल्यांदा शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर हे सर्व मिक्स करून घेऊ. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, जाळ गॅस लावायचाच आहे आता आपल्याला. आधी हे आपण मिक्स करून घेऊ, मग नंतर गॅस लावून घेऊ. चला तर मग आता आपण सुरुवात करू. थोडा गॅस संपला वाटतं, गॅस संपला की त्याच्यासाठी आपण शेगडीवरती करत आहोत. हे तेल ठेवलेलं होतं आपण गॅसवरतीच. आता आपण पहिल्यांदा मिरच्या टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तेल मस्तपैकी हे असा हात केल्या केल्यास खूप छान गरम लागत आहे. मिरच्या टाकताच तडतडत आहेत. यूट्यूब फॅमिली, कुणाकुणाला भावाचा उपवास आहे आणि काय कोण्या कोण्या भागात धरतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता आपण आलू टाकून घेतलेले आहे. आलू मी स्वच्छ धुवून घेतला होता कारण की लाल पडू नये म्हणून, आणि पाण्यामध्ये पण ठेवला होता. तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता, कुठपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचले ते मला कमेंट करून सांगा नक्की, कारण की तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात कसे नाही सांगता, त्याच्यानुसार मी व्हिडिओ बनवीन.
आलू मस्त आपल्याला गोल्डन ब्राऊनवर झाल्यानंतरच हे आपल्याला शाबू टाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता हे जे आपले आपण उसळमध्ये फक्त शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊन मिक्स केलेलं होतं, हे उसळीचं मीठ आहे उपवासाचं, ते मीठ टाकून घेऊ. उपवासाचं मीठ म्हणा किंवा सेंदा नमक, ह्याला सेंदा नमकच बाजारात म्हणतात, पण मी उपवासाचं मीठ म्हणलेलं आहे. उपवासाचं मीठ म्हणा किंवा सेंदा नमक, तुम्हाला जसं सोपं वाटेल तशा पद्धतीमध्ये. श्रावण सोमवाराच्या पहिला पहिला सोमवार असल्यानं त्याच्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार असल्याने मस्तपैकी आलू आपला फ्राय झालेले आहेत, मिरच्या पण. चला तर मग आता आपण हे शाबू टाकून मस्तपैकी मिक्स करून घेऊ. कोण्या कोण्या भागामध्ये उपवास भावाचा उपवास धरतात, कोण्या भागात नाही धरत, मला हे नक्की सांगा. आमच्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशी जो दिवस येतो तो भावाचा दिवस म्हणून उपवास धरला जातो. हे पहा, झाकण ठेवून मस्तपैकी आता आपल्याला 2-3 सेकंद वाफ काढून घेऊ छान आपण. हे पहा, मस्तपैकी आपली उसळ तयार झालेली आहे. आता आपण शेगडी बंद करून घेऊ. पहा किती मस्तपैकी अशी मोकळी मोकळी तयार झालेली आहे उसळ, गरम आहे. यूट्यूब फॅमिली व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.